नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या Backpack Nihal या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण निघालो आहोत सांगली जिल्ह्यातील बत्तीस शिराळा तालुक्यामधील Chandoli National Park बघण्यासाठी. Chandoli National Park हा आहे सांगली जिल्हा, सातारा जिल्हा आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या सीमेवरती.
Chandoli National Park हा कोल्हापूरपासून साधारणतः पंच्याऐंशी किलोमीटर आणि सांगलीपासून साधारणतः सत्तर किलोमीटर अंतरावरती आहे. चांदोली नॅशनल पार्कला Sahyadri व्याघ्र प्रकल्प असं देखील म्हणतात. महाराष्ट्रात एकूण सहा व्याघ्र प्रकल्प आहेत, चांदोली त्यापैकी एक आहे. शेंडगेवाडीपर्यंत रस्ता खूप उत्तम असून तिथून पुढे रस्ता थोडा कच्चा आहे.
रस्ता थोडासा कच्चा होता, रस्त्याची कामं चालू होती. फायनली आपण गेटजवळ पोहोचलेलो आहे, चांदोली राष्ट्रीय उद्यानाच्या गेटजवळ पोहोचलेलो आहे. मी तुम्हाला दाखवतो, इकडे I love Chandoli म्हणून बोर्ड लावलेला आहे. त्याच्या बाजूला एक प्राणी बघण्यासाठीची जी मचान असते ती मचान बांधलेली आहे. त्यासोबत तुम्ही बघू शकता Sahyadri वाघ राखीव म्हणून एक मोठासा त्यांनी कमान बनवलेली आहे. चांदोली राष्ट्रीय उद्यान कार्यालय आणि निसर्ग माहिती केंद्र.
या कमानीवरती तुम्ही बघू शकता वाघाचं तोंड लावण्यात आलेलं आहे, कारण हा व्याघ्र प्रकल्प आहे. चांदोलीमध्ये आल्यानंतर आपल्याला सगळ्यात आधी इथे जाऊन एंट्री करायची आहेत, आपली नावं नोंदवायची आहेत. तसेच इकडे सुरुवातीला आपल्याला काही माहिती, इन्फॉर्मेशन वगैरे ते लोक देत असतात की या प्रकल्प कसा आहे, या प्रकल्पामध्ये कोणकोणते प्राणी आहेत आणि वाघांची संख्या किती आहे इत्यादी सर्व माहिती आपल्याला तिथले गाईड लोक देत असतात. तुम्ही बघू शकता इकडे चांदोली अभयारण्याचा पूर्णच्या पूर्ण नकाशा बनवण्यात आलेला आहे.
प्रथमतः सर्वांना गणेश पाटीलचा नमस्कार. महाराष्ट्रात टोटल सहा टायगर प्रोजेक्ट आहेत. किती टोटल? पहिले पाच होते, हा नंतर झाला Sahyadri टायगर रिझर्व्ह, सहावा सहावा क्रमांक लागतो आपल्या Sahyadri टायगर रिझर्व्हचा. ठीक आहे. आपल्या पश्चिम महाराष्ट्राला निसर्गाचं मोठं वरदान लाभलंय. कोण सांगू शकेल की आपल्या टायगर प्रोजेक्टला Sahyadri चं असं का नाव दिलंय?
Sahyadri पर्वतरांगांच्या मध्ये
येस, बरोबर. तर Sahyadri च्या रांगा असल्यामुळे काय झालं, पश्चिम महाराष्ट्राला जे मोसमी पाऊस पडतो ना, त्याच्यामुळे आपला पश्चिम महाराष्ट्र सुजलाम सुफलाम आहे, म्हणून तर Sahyadri टायगर नाव असं दिलेलं आहे. आपल्या Sahyadri टायगर रिझर्व्हचं क्षेत्रफळ आहे अकराशे पासष्ट पॉईंट छप्पन चौरस किलोमीटर. यामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी चार जिल्हे आहेत. लांडगा वेगळा, कोल्हा वेगळा आणि वाईल्ड डॉग वेगळा. ठीक आहे. कोल्ह्याला आपण लांडगा म्हणतो, लांडग्याला कोल्हा म्हणतो आणि वाईल्ड डॉगला लांडगा बी म्हणू शकतो.
ठीक आहे. नाही, बाकी टोटल दिसणारे प्राणी आपल्या जंगलामध्ये आहेत. आशिया खंडातलं मोठ्यातलं मोठं सांबर म्हणजे डिअर फॅमिली सगळी बघावी.
या जंगलामध्ये एकूण किती वाघ आहेत?
एकूण तीन वाघ आहेत सध्या तर.
तीन तीन वाघ आहेत. त्याच्यामध्ये फिमेल आणि तिन्ही पण
तिन्ही मेल तिन्ही मेल आहेत, त्याच्यामुळे आता फिमेल आणून आणि सोडायचं ब्रिडिंगसाठी त्यांना बाहेर ह्याच्यात आणणार, आपल्या ताडोबामधून आणणार.
ब्रीडिंगसाठी फिमेल आणणार आहे का? कुठून आणणार आहे? ताडोबामधून आणणार. आणि बिबटे?
बिबटे भरपूर आहेत, भरपूर आहेत.
बिबटे भरपूर आहेत.
तिथं कसं कसं असतं, जे प्राणी जो पक्षी संपत आले त्याच्यावरती फोकस करून त्याची ब्रिडिंग वाढवून किंवा त्याची पायदास
म्हणजे आधी जास्त होते, आता संख्या कमी झालेली आहे की वाघाची?
कशाची टायगरची म्हणजे पूर्वी पहिले होती गाव होती तेवढा होती वाघ.
हा. हम्म
आता कसं झालं, प्रे पाहिजे, भक्ष्य महत्वाचं त्यांचं पाहिजे.
हम्म
दुसरी गोष्ट काय, पहिली वीस पंचवीस वर्षापूर्वी कॅरिडोर, कॅरिडोर म्हणजे वाघांची येण्या जाण्याची वाट, हमरस्ता मोठा रस्ता असतो त्यांचा, जी वाट असते ती जंगलं एकमेकाशी कनेक्ट होती.
हम्म
आता काय झालं, मधने हायवे झाले, कट झाले, डिस्टर्ब झाल्यामुळे वाघ मायग्रेशन करून तिकडे जाऊ शकत नाही हायवेमुळे.
हम्म तुम्ही वाघांची नावं पण ठेवली असतील ना?
हा, सेनापती, बाजी आणि सुभेदार.
काय नाव आहेत? सेनापती, बाजी आणि सुभेदार, तीन वाघांची नावं ठेवलेली आहेत.
सुभेदार. हा.
मेन गेटवर एंट्री करून आपण अभयारण्याकडे जात आहोत. जाताना आपल्याला चांदोली धरणाचा खूप छान असा व्ह्यू भेटतो. हा अभयारण्याचा मेन गेट आहे आणि तुम्ही बघू शकता इकडे प्राण्यांचे प्रतिकृती बनवण्यात आलेले आहेत.
या टेम्पो ट्रॅव्हलरने आपल्याला जंगल सफारीसाठी जायचं आहे. याच्यासाठी ह्या गाडीची किंमत पंधराशे रुपये आहे. सुरुवातीच्या काळामध्ये इथे जिप्सी अवेलेबल होत्या, पण सध्या शासनाने गाडी ही दिलेली आहे.
आमची जंगल सफारी सुरू झालेली आहे, पण आम्ही चुकीच्या वेळी आलेलो आहोत. जर तुम्हाला श- जंगल सफारी करायचं असेल तर शक्यतो सकाळी लवकर या.
या जंगल सफारीमध्ये आपल्याला गाईड एका ठिकाणी उतरवतो आणि आपल्या तो सोबत असतो व एक दीड किलोमीटरची ट्रेक आपल्याला पूर्ण जंगलातून पायी करायची आहे.
तुमचं नाव पांडुरंग पाटील का?
हां, पांडुरंग पाटील.
तुम्ही कुठले?
मी मंदूरचा सर.
मंदूरचे.
हो.
तुम्ही कधीपासून आहे इकडे
आम्ही आता एक दहा वर्ष झाले असं गाईड म्हणून धंदा करतो त्या.
गाईड म्हणून? तुम्ही दहा वर्ष झाले चांदोलीमध्ये.
हो, चांदोलीमध्ये. हो. ही समजी जंगली कारवी आहे सर, बरं का. ही वाया ना, ही समजी जंगली कारवी आणि ही झाडाचं आईन पेहा हे डाग्या हा ही समजी जंगली झाड आहे समजी.
हम्म.
जंगल पूर्णपणे घनदाट असून याच्यामधून पायी चालताना भीती वाटते.
काय ना, हे गव्याचं पाऊल आहे बरं का सर, बायसनचं, बायसन
कुठले? हे गव्याचे पाऊल आहेत.
गव्या कारवी उगावल्या सर.
जंगली कारवी.
हा, ही आता हिरवी दिसता ना, ही समजी जंगली कारवी. हे गवा खातो, हिची पानं कारवीची, हा गवा खातो.
कारवीची पानं गवा खातो.
हे सर आहे ना, एक झाड लय विषारी आहे. हिची पानं आपल्या दाताला लागली तर तरी दात हलते ते.
हे विषारी झाड आहे का?
हा विषय झाड आहे, हा विषय आहे. म्हणजे हिची पानं आपल्या दाताला लागले ना मॅडम तरी दात हलते ते. हे हे काय जनावर कुठल्या ह्याला खायत नाही. जानेवारीमध्ये एक गणना असते आणि एक बौद्ध पौर्णिमा गणना एक असते.
गन्ना फक्त वाघांची होते का समद्यांची गणना होते?
हां, नाही, समध्यांचीच समध्याची जन जनावर मापाची गणना असते सर. मग त्यावेळेला कुणा पण याला सर परवानगी असते.
बरं. तिथं ते मचान बनवलेलं आहे आणि त्याला काय म्हणतात?
लपंगर आहे, जायचं आपण तिथं अजून.
लपंगृह म्हणतात. हो, जाऊया मित्रांनो. तर तिथे लपनगृह बनवलेलं आहे आणि वरती तुम्ही बघू शकता की इकडे मचान बनवली आहे. आणि जे गाईड दादाने सांगितल्याप्रमाणे वर्षातून दोन वेळा प्राण्यांची जनगणना होत असते.
हे लपनगृह बनवण्यात आलेलं आहे आणि वरती बघू शकता इथे मचान आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इकडे लपनगृहामध्ये लपण्यासाठी सोय करण्यात आलेली आहे आणि या खिडकीमधून प्राणी बघू शकतो.
बारक्या पोरांच्या आपण खा- खारकीत उगवतो का?
हा.
ते हे फळ आहे.
हिरडा बिहा.
हा, हिरदा बेहा. हिरदा वेगळा असतो, बेहा वेगळा असतो सर. असेच असते, पण कलर वेगळा वेगळा असतो दोन्हीचं.
यो हिरड हिरडा.
हा, आणि ह्यो बेहा.
बिहा.
काय सर, तर या निवळ्या पाणी स्वच्छ करत्या सर, वर फिरून फिरून त्यानं पाणी स्वच्छ होतं सर.
हम्म. अच्छा, ते जे गोल गोल छोटे छोटे मासे दिसत आहेत ते.
मासे नाही, त्या निवळ्या म्हणायच्या. दिसले का तुम्हाला मोबाईलमध्ये येते का? हा, त्या निवळ्या आहेत. ही तुमची लोक म्हणतात मासे, म्हणलं मासे नाही, मासे त्या वर येत नाही त्या.
पायी ट्रेक पूर्ण झालेला आहे. आता आम्ही गाडीतून पुढे जात आहोत. आजच्या सफारीमध्ये आम्हाला हरिण आणि गवारेड्याचे दर्शन झाले, पण ते खूप दूर होते व माझ्या मोबाईलने मला ते कॅप्चर करता आले नाही, त्यामुळे मला दाखवता येत नाहीये. जास्त प्राणी बघण्याची अपेक्षा होती, पण दुपारची वेळ असल्यामुळे आम्हाला प्राणी बघता आले नाहीत. आम्ही आमच्या गाड्या काढून निघताना आम्हाला घोरपडीचे दर्शन झाले. दुपारचे अडीच वाजले होते, खूप भूक लागली होती, म्हणून आम्ही इथे प्रसिद्ध असलेल्या आमीनबाई हॉटेलकडे जाण्याचा निर्णय घेतला. आमीनबाई हॉटेल हे इथले प्रसिद्ध हॉटेल आहे, जे मटण थाळी प्रोव्हाइड करतं. हॉटेलमध्ये बसण्याची व्यवस्था एकदम साधी असून इकडे पाच ते सहा बायका त्यांनी ठेवलेल्या आहेत, जे घरगुती पद्धतीचे जेवण आपल्याला बनवून देतात, जे कोल्हापुरी पद्धतीचा तांबडा रस्सा आणि सुका मटण आपल्याला देतात. तुम्ही बघू शकता, एकदम झणझणीत कोल्हापुरी पद्धतीचा तांबडा रस्सा बनवलेला आहे, चुलीवरचा बनवलेला आहे. इथल्या गरमागरम भाकऱ्या खाल्ल्यानंतर मन एकदम तृप्त होऊन गेलं.
जेवण करून बाहेर पडल्यावर आम्हाला एक विशिष्ट प्रकारचं इंद्रधनुष्य बघायला भेटलं, जे ढगामध्ये तयार झालेलं होतं. तर कसा वाटला तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ? जर आवडला असेल तर लाईक अँड शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.